नमस्कार मंडळी, welcome to my channel. I hope so तुम्ही सर्व ठीक असणार. चला तर मला आज एक नवीन प्रकारचा नाश्ता बनवणार आहे मी. पोहेंचे तर असे तर बघितले तर भरपूर सारे प्रकार आहेत, पण आपल्याकडे जास्त कांदे पोहेच केले जातात. पण कांदे पोहे खाऊन खाऊनही कधी कंटाळा येतो. तर मग मी काय केलं, एवढी एक वाटीभर मी पोहे घेतले होते आणि चार चमचे म्हणजे आपले जे पोहे खायचा चमचा असतो ना तेवढे चार चमचे मी ते बेसन पीठ घेतलेलं आहे. मी हे पोहे एका बाऊलमध्ये काढून घेतले आणि वरून पाणी टाकून याला ओलं करून घेणार, म्हणजे भिजवून घेणार आहे. जास्त पण याला हाताने असं चोळायचं नाही आहे, हात न लावता फक्त वरून एक पाणी टाकायचं आहे आणि त्याचं पाणी अजिबात काढायचं नाही आहे, थोडेसे ओलेच राहू द्यायचे आहे. आणि याच्यामध्ये मी काय केलेलं आहे मग तीन चमचे मी इथे दही टाकलेलं आहे. जर दही नसेल तर तुम्ही एखादा लिंबूचा रस पण असा पोहेंवरती टाकून द्यायचा आहे आणि याला चमच्याने थोडं मिक्स करून घ्यायचं आहे आणि मिक्स करून पाच ते सात मिनटं असं साईडला ठेवायचं आहे. पोहे आणि दहीचं कॉम्बिनेशन मला खूप आवडतं, कारण चवीला पोहे आणि दहीचं खूप छान लागतं. मी तोपर्यंत मग काय केलं, एक मोठी वाटी घेतली, त्याच्यामध्ये जे चार चमचे आपण बेसन घेतलं होतं मी ते याच्यामध्ये काढून घेतलेलं आहे. तर तुमच्याकडे ज्या भाज्या असतील ना, शिमला मिरची, रंगीबिरंगी शिमला मिरची किंवा कांद्याची पात, कांदे, थोडीशी हिरवी मिरची. मी तर हिरवी मिरची न वापरता थोडासा मसाला टाकलेला आहे, कारण मुलांच्या जर तोंडात एकही हिरवी मिरची गेली ना मग ते कोणताच नाश्ता खात नाही. थोडी कोथिंबीर टाकून घेतली मी, तर फक्त कांदा, शिमला मिरची आणि कोथिंबीरच टाकलेली आहे आणि थोडंसं आलं आणि लसूण थोडासा असा बारीक ठेचून घेतलेला होता. तुम्हाला जर नसेल आवडत तर तुम्ही इथे स्किप पण करू शकता. चवीपुरतं मीठ टाकून घेतलेलं आहे. तुम्हाला जी गोष्ट आवडते ना तुम्ही ते टाकायची, जी आवडत नाही तुम्ही ते स्किप करू शकता. भिजवलेले दही आणि पोहे घ्यायचे आहे ते टाकून घ्यायचे आहे. इथं पाणी नाही वापरलेलं आहे मी. मी याच्यामध्ये हळद, लाल तिखट आणि थोडंसं एक चमचाभर मी इथे बडीशोप पण टाकली होती, पण मी नंतर टाकली, मी इथे टाकायची विसरली होती. बडीशोपमुळे ना एकदम त्याला छान टेस्ट येते. आपण जो कांदा टाकलेला आहे ना, कांदा तर नक्कीच टाकायचा, कारण कांदा जेव्हा तळला जातो ना तेलामध्ये तर तळलेल्या कांद्याचा वास एकदम छान येतो आणि चवीला पण छान लागतं. नंतर हातामध्ये थोडंसं पाणी घेतलेलं आहे मी, पाणी शिंपडून घेतलेलं आहे पूर्ण पिठाला आणि पीठ चांगलं मळून घेतलं नरम. पाण्याची जास्त गरज पडत नाही, कारण दही पण होती आणि आपण भिजवून घेतलेले पोहे पण होते, म्हणून जास्त पाणी वापरायचं नाही. परत एक अर्धा चमचा मी तेल टाकून घेतलं आणि परत हे पीठ मळून घेतलं. मुलांच्या शाळेला जो टिफिन द्यायचा असतो ना त्याच्यासाठी तर एकदम छान अशी ही रेसिपी आहे. नंतर हाताला तेल लावून घ्यायचं आहे पूर्ण हाताला. नंतर हे असे छोटे छोटे गोळे काढून घ्यायचे आहे आणि तुम्हाला पाहिजे त्या शेपमध्ये असं त्यालाच करून घ्यायचं आहे. मी आहे ना त्याला कुरकुरेच्या शेपमध्ये केले होते आणि करताना थोडेसे जाड मोठेच ठेवायचे की मुलांना वाटेल की थोडेसे कुरकुरे टाईप आहे, कारण कुरकुरे कसे लहान मोठेमध्ये असतात. तुम्हाला जर अजून थोडं चटकदार बनवायचं असेल ना तर तुम्ही ते चाट मसालाही वापरू शकता, जर मोठे न बनवणार असणार तर. मी पूर्ण प्रकारे असे करून घेतलेले आहेत आणि आधी तेलामध्ये चेक करून बघितलं तेल तापलेलं आहे की नाही. तेल जास्त कडकही नाही तापायचे, नाही तर ते खूप जास्तच कडक होतात.
आणि त्याची चव मग बिघडते. आता जर आमच्या घरात जर पोहे बनवायचं ठरवलं ना, कांदे पोहे, त्याच्याबरोबर रस्साही लागतो, पण ती प्रोसिजर खूपच लांब होते आणि खूप वेळ जातो त्याला. मग त्यापेक्षा ही पटकन होणार होणारी ही रेसिपी आहे. बघायला गेलं तर पोहे आहे ना रस्साबरोबरच चव देतात. मस्त वरून शेव आणि कांदा टाकून रस्सा टाकून पोहे एकदम चटकदार लागतात. मी नंतर तळून असे छान असे कुरकुरीत झाल्यावरती मीडियम गॅसवरतीच तळले होते. मी काढून घेतलेले आहेत. मी बाकीचे पिठाचे आहेत ना असे गोल गोल बॉल्स बनवले होते, कारण माझ्या मुलीने बघितले हे कुरकुरे बनवते म्हणून तिला आठवले की याचे बॉल्स बनव, म्हणून मी क बाकीच्या पिठाचे बॉल्स बनवून घेतले. त्यांच्यापेक्षा हे बॉल्स तळायला थोडासा वेळ जातो, कारण हे जास्त गोल असतं, याच्यामध्ये जास्त पीठ भरलं जातं. हे बघा, मस्त असा नाश्ता तयार आहे चटणीसोबत. मस्त हा टेस्टी नाश्ता सकाळच्या चहाबरोबर सर्व करायचा आणि मस्त एन्जॉय करायचा. चला तर मग तुम्हीही करून बघा अशा प्रकारचा नाश्ता. आणि माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आवडली असेल तर नक्कीच कशी वाटली रेसिपी ही कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग भेटूया एक नवीन रेसिपीसोबत. Tata, bye bye.